नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक अकरा मधील विरार पश्चिम म्हाडा संकुल इमारत क्रमांक चार येथे कचराकुंडीकरिता प्रायोगिक तत्वावर बसविलेल्या पत्र्याच्या बॉक्सचे उद्घाटन शिवसेना महिला आघाडी तालुका संघटक अश्विनी चव्हाण आणि विरार शहर प्रमुख रोहन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. महानगरपालिकेने प्रायोगिक तत्वावर याला मंजुरी दिली. शिवसेना विभाग प्रमुख शिवाजी कल्याणकर आणि सहकारी यांच्या प्रयत्नाने सदरचे बॉक्स बसविण्यात आले आहेत. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नरेंद्र आचरेकर, पांडुरंग भोसले, रमाकांत बारवाड, प्रकाश शेगर आणि भाजपचे कृष्णा देवागीड, श्रीनिवास पेनगोंडा उपस्थित होते.